नमस्कार, निकिता मराठी रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण देवीच्या नैवेद्यासाठी मस्त अशी कुरकुरीत आणि खुसखुशीत अशी कडाकणी पाहणार आहोत, तेही खूप सोप्या पद्धतीने. चला तर मग रेसिपी सुरू करूयात. सर्वात पहिले येथे मी एक वाटी असा मैदा घेतला आहे. त्याप्रमाणेच आपल्याला अर्धा वाटी असा त्यामध्ये रवा टाकायचा आहे. जर तुम्ही 2 वाटी असे मैदा घेतला आणि त्यामध्ये फक्त आपल्याला एक वाटीच रवा टाकायचा आहे, म्हणजे मैद्यापेक्षा आपल्याला रवा हा अर्ध्या प्रमाणामध्ये टाकायचा आहे. रव्यामुळे आपल्या कडाकण्याही आणखीन खुसखुशीत होतील आणि कुरकुरीत होतील, त्यामुळे आपल्याला त्यामध्ये रवा टाकायचा आहे. येथे मी अर्धा वाटी अशी पिठी साखर घेतली आहे आणि त्यामध्ये हे पहा अशा प्रकारे थोडंसं दूध टाकून आपल्याला ते व्यवस्थित मिक्स करून साईडला ठेवून द्यायचं आहे. म्हणजे आपली जी पिठी साखर आहे ती पूर्णपणे त्या दुधामध्ये विरघळून जाईल. हे पहा, दूध हे मी रूम टेम्परेचरवरचंच घेतले आहे. येथे मी थोडंसं तेल हे कडकडीत गरम करून घेतलं आहे आणि आपल्याला हे सर्व तेल हे त्यामध्ये मिक्स करायचं आहे मैद्यामध्ये. हे पहा, गरम आहे म्हणून सर्वात पहिले आपल्याला चम्मचने सर्व एकजीव करून घ्यायचं आहे. थोडेसे थंड झाले की मग आपल्याला हाताच्या साहाय्याने हे पहा अशा प्रकारे रगडून घ्यायचं आहे. म्हणजे जो सर्व तेल आहे ते मैद्याला लागेल आणि आपल्या कडाकण्या मस्त अशा होतील आणि खुसखुशीत होतील. त्यामुळे हे पहा अशा प्रकारे आपल्याला सर्व तेल मैद्याला लावून घ्यायचं आहे. त्यानंतर जे आपण पिठी साखर आहे ती साईडला ठेवली होती दुधामध्ये विरघळण्यासाठी, ती आपल्याला त्यामध्ये टाकायची आहे. ते टाकल्यानंतर लागेल तसे आपल्याला त्यामध्ये दूध टाकून आपल्याला घट्ट असा त्याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. येथे मी दुधाचाच वापर करत आहे पीठ मळण्याकरिता, आपल्याला पाण्याचा वापर बिलकुल करायचा नाही. जर तुम्हाला दूध आवडत नसेल किंवा नको टाकायचं असेल तर तुम्ही त्यामध्ये पाणीही टाकून डो तयार करू शकतात, पण दुधामुळे आपल्या जे कडाकण्या आहेत ते आणखीन खुसखुशीत होतील, त्यामुळे येथे मी दुधाचा वापर केला आहे. हे पहा, लागेल तसे दूध टाकून आपल्याला घट्टसा असा गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि त्याला झाकून आपल्याला 10 मिनिट कमीत कमी रेस्ट करण्यासाठी ठेवून द्यायचा आहे. म्हणजे आपला जो रवा आहे तो फुलेल आणि डो आपला सॉफ्ट असा होईल, त्यामुळे 10 मिनिटं ठेवून द्यायचा आहे. 10 मिनिटांनंतर आपल्याला त्याचे बारीक बारीक गोळे करून घ्यायचे आहे. हे पहा, एक गोळा घेऊन अशी आपल्याला लाटी करायची आहे. ही लाटी अशी जाडशी जास्त ठेवायची नाही, जितकी होईल तितकी तुम्ही ते पातळ करायची आहे. यामध्ये थोडासा रवा आणि मैदा आहे, त्यामुळे आपल्याला जास्त जोर देऊन ही लाटी करावी लागेल थोडंसं. हे पहा, अशा प्रकारे पातळ अशी आपल्याला लाटी करून घ्यायची आहे. हे पहा, सर्व मी अशा प्रकारेच लाट्या करून घेतल्या आहेत. तोपर्यंत इथे मी पहिलेच तेल गरम करण्यासाठी ठेवून दिले होते. हे पहा, आपले तेल मस्त असे गरम झाले आहे. त्यामध्ये आपल्याला अशा प्रकारे कडाकणी सोडायची आहे.
स्टार्टिंगच्या स्टेजलाही आपल्याला गॅसची फ्लेम ही स्लोच ठेवायची आहे. नंतर आपल्या एक साईडला आपल्याला ते करून मग आपण गॅसची फ्लेम ही मीडियमही करू शकतो. हे पहा, अशा प्रकारे मस्त आपल्याला कडाकणी तळून घ्यायची आहे. हे पहा, अशा प्रकारे कलर येईपर्यंत तळून घ्यायची आहे. जर तुमची तेलामध्ये कडाकणी म्हणजे फुगत असेल तर तुम्ही अशा स्पूनच्या साहाय्याने त्याला अशा प्रकारे करू शकतात, म्हणजे तुमची जी कडाकणी आहे ती फुगणार नाही. पाहतायत ना किती कुरकुरीत आपल्या कडाकण्या झाल्या आहेत. कमी तेलकट आणि खुसखुशीत आणि त्यासोबत कुरकुरीतही झाल्या आहेत. जर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एक सोप्या रेसिपीसोबत. धन्यवाद माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्यासाठी.